राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल बंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग अनाथ मुलांना खाऊ वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे यांनी आपला वाढदिवस उल्हासनगरमधील सर्टिफाईड शाळेत अपंग अनाथ मुलांना खाऊ वाटप करून आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांच्या उपस्थितीत साजरा केला. बंगाळे यांनी कोणताही वायफळ खर्च न करता अपंग अनाथ मुले यांना एक हात मदतीचा देऊन वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे महासचिव रोशना गायकवाड, युवा अध्यक्ष अनिल शिरसाट, सामाजिक न्याय विभागाच्या महिला जिल्हाध्यक्ष कोषाध्यक्ष सौ कांचन किरण शेजवळ, हरिश्चंद्र मल्हे, करीम शेख, उपशाखा प्रमुख गुड्डू गुप्ता, समाजसेवक कमला परदेशी, पिंका सुतार, विशाल सोनवणे, विद्या सुतार, संदेश सपकाळ, जयेश जाधव, दीपक आढाव, गणेश मोरे, कमलाकर सूर्यवंशी, सुनील शिंगाडे, प्रेम फडतर, संजय यादव तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बंगाळे यांनी वाढदिवस साजरा केला. उपस्थित पदाधिकारी व मान्यवरांनी अनिल बंगाळे यांना पुढील वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा. प्रतिनिधी अशोक सिरसाट, बातमी जनहित, उल्हासनगर.
आणि बंगाळे साहेबांच्या आणि कांचन मॅडमचं वाढदिवस असल्यामुळं आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भटक्या विमुक्त सेल जिल्ह्याच्या वतीने बंगाळे साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी सतत अशी गोरगरिबांची सेवा करावी अशी मी त्यांनी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो राष्ट्रवादीच्या वतीने आणि सर्व आमच्या भटक्या विमुक्त सेलच्या वतीने. धन्यवाद.
आमचे मित्र अनिलजी बंगाळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी कुर्ला कॅम्प येथील मूकबधीर शाळा इथे खाऊ व केक वाटप करून त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच मी विशाल सोनवणे, काँग्रेस पर्यावरण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. असेच चांगले काम त्यांच्या हातून घडू ही बुद्धचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्यामध्ये राष्ट्रवादी प्रदेश सचिव आहेत आपले शेजवळ साहेब. सर, आपण सुद्धा साहेबांना काय शुभेच्छा द्याल?
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अनिलजी बंगाळे साहेब यांनी आगळा वेगळा उपक्रम राबवून त्यांनी जास्त गाजावाजा न करता आपला वाढदिवस आज या मूकबधीर मुलांबरोबर केला. खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा.
सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या विभागाचे उल्हासनगर शहराचे जिल्हाध्यक्ष अनिलजी बंगाळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांचं कौतुक यासाठी करावं असं वाटतं की या ठिकाणी पक्षाचा अध्यक्ष नाही तरी पण त्यांचं काम थांबलेलं नाही, त्यांचं काम सतत चालू आहे.
काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे माननीय जनार्दन उर्फ अनिल बंगाळे साहेब यांचा आज वाढदिवस मूकबधीर शाळा उल्हासनगर 4 या ठिकाणी आम्ही साजरा केला. जास्त काही गाजावाजा न करता लहान मुलांना खाऊचे वाटप करून हा वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे.